हॅलो, ज्या गीताची तुम्ही वाट बघत आहात सादर करत आहे. हॅलो हॅलो हॅलो. आ आ आ अंगार विषमतेचा. आमच्या धम्मादादाची फरमाईश आहे की हा शेर झाला पाहिजे, त्यांच्यासाठी. सर्दी झाली, बोलता येत नाही, पण प्रयत्न करते. अंगार विषमतेचा तुडवून भीम गेला, न घडणार जीवन आमचे घडवून भीम गेला. थोडा आवाज द्या मॉनिटर मध्ये, बळ येऊ द्या जरा साऊंडला. साऊंड छान आहे, आवाज वाढवा. अंगार विषमतेचा तुडवून भीम गेला, न घडणारे जीवन आमचे घडवून भीम गेला. वादळ विषमतेचे अडवून भीम गेला, बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला. म्हणून माझी माई म्हणते काय, आगलय बळाला माझ्या दुबळ्या पोरात.
जोरदार टाळ्या हो जा. अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं. गुरुणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरुणारा पोरगा बाय माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. ऐका, जास्त वेळ नाही घेणार, कारण महाराष्ट्राचे लाडके गायक विकास राजा गोस विकास राजा गायकवाड काय विकास राजा नागपूरवरून आलेले आहेत, आपल्याला त्यांना ऐकायचं आहे, म्हणून शेवटचं कडवं सादर करते बघा. या गीताचे कवी प्रकाशजी जाधव, औरंगाबादचे प्रकाशजी जाधव लिहितात काय, गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास.
बघा, बाबासाहेबांच्या पुण्याईने बंद दारे आज खुले झाले आहेत आणि काळाचाही काळ तुझे ही मुले झाली आहेत. बंद दारे आज खुले झाले आहेत आणि काळाचाही काळ तुझे मुले झाली आहेत. वाहिले जे काल नयनामधून मनोज राजा, त्या आसवांचे आज फुले झाले आहेत, त्या आसवाचे आज फुले झाले आहेत. म्हणून गाव पंक्ती तो आता बसू लागला प्रकाश, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास, परिवर्तनातला तो दिसू. आणि मग भर चौकात आता निघाया लागली वरात, भर चौकात आता निघाया लागली वरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात,
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात,
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं
धन्यवाद. जय भीम.